नमस्कार मंडळी, अचानक घरी पाहुणे आले आणि घरात भाजी नसेल तर बुचकळ्यात न पडता हा पदार्थ बनवा आणि नवीन पदार्थ त्यांनाही खूप आवडेल. आणि जास्त उशीर न करता सुरुवात करूया. सकाळी जर बनवायचं असेल तर रात्री एक वाटी मुगाची डाळ घेऊन स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ठेवायची आणि दुपारी जर बनवत असाल तर सकाळीच डाळ भिजत घालावी. सहा तास तरी डाळ चांगली भिजली पाहिजे. आता या डाळीतले पाणी पूर्णपणे काढून घेतले. डाळ चाळणीमध्ये काढून घ्यायची, म्हणजे जे काय शिल्लक राहिलेले पाणी असेल ते पूर्णपणे निथळून निघेल. पूर्णपणे पाणी निथळल्यानंतर पूर्ण डाळ मिक्सर जारमध्ये घालून घ्यायची. चार ते पाच लसूण पाकळ्या घेऊन बारीक चिरून घालायच्या. लसूण अख्खा घातला तर वाटला जात नाही डाळीमध्ये. हिरव्या मिरच्या घ्यायच्या आठ ते नऊ, तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. मिरचीचे सुद्धा मी तुकडे करून घालत आहे. आता याच्यामध्ये कच्चे धने घालायचे दीड चमचा, दोन टीस्पून जिरे घालून घ्यायचे. पाण्याचा जराही वापर न करता झाकण लावून सरसरीत वाटून घ्यायचे. सरसरीत वाटल्यामुळे त्याच्या वड्या खूप छान पडतात. आता याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. एक टीस्पून हळद घालून घ्यायची. हळद घातल्यानंतर मीठ आणि हळद आणि डाळ सर्व असे एकजीव करून घ्यायचे हातानेच. कवळी कोथिंबिरीच्या काड्या घेऊन बारीक चिरून याच्यामध्ये घालून घ्यायच्या. सर्व साहित्य एकजीव केल्यानंतर ग्रेव्ही करेपर्यंत याला जरा पंधरा मिनिटे झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायची. ग्रेव्ही करण्यासाठी आठ ते नऊ हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसूण पाकळ्या आणि चांगली मूठभर कोथिंबीर. कोथिंबीर जरा जास्तच घालायची म्हणजे रंगही छान येतो आणि चवसुद्धा चांगली लागते. आता याच्यामध्ये सुद्धा एक चमचा धने घालून घ्यायचे, कच्चेच धने घालायचे आणि दोन टीस्पून जिरे घालून घ्यायचे. इथे मी एक वाटी शेंगदाणे भाजून घेतले आणि साल न काढता सालीसकट शेंगदाणे घालून घ्यायचे आहे. याच्यामध्ये अर्ध वाटी पाणी घालून घ्यायचे. याला पण गंधासारखं पातळ न करता, पेस्ट न करता सरसरीत वाटून घ्यायचे. हा मसाला वाटताना हाताला अशी कणी लागली पाहिजे, अशा प्रकारे हा मसाला वाटायचा.
कढईमध्ये एक पळी तेल घालून घ्यायचे. तेल चांगले गरम झाले कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची पाच सहा. त्याच्यानंतर जिरे घालून घ्यायचे एक टीस्पून. फोडणीला सुद्धा कोथिंबीरच्या काड्या बारीक चिरून घालायच्या. नंतर वाटलेला मसाला घालून मसाला चांगला फोडणीच्या तेलामध्ये परतून घ्यायचा. एक टीस्पून हळद घालून घ्यायची. हळद घातल्यानंतर पुन्हा एकदा थोडेसे परतून घ्यायचे. नंतर मिक्सर जारमध्ये थोडेसे पाणी घालून कढईमध्ये घालून घ्यायचे. ही ग्रेव्ही करताना पातळच करायची, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळही नाही. तर अशा प्रकारे मी असे दोन टोप पाणी घालून घेतले. पळीने एकदा चांगले ढवळून त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. कोथिंबीरमुळे ग्रेव्हीला रंगही खूप हिरवागार आला आहे. पळीने चांगले असे ढवळून घेतल्यानंतर खळाखळा उकळी येऊन द्यायची. उकळी आल्यानंतर गॅस मंद आचेवर ठेवायचा. ग्रेव्हीला जो वरचा लेअर आला आहे साईसारखा तो उतू गेला नाही पाहिजे. ग्रेव्ही जर का उतू गेली तर चवीमध्ये फरक पडतो. ग्रेव्हीला जो घट्टपणा, जो सरसरीतपणा पाहिजे तो राहत नाही. अजून याला तीन मिनिटं तरी उकळी येऊन द्यायची. नंतर याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. या ग्रेव्हीमध्ये घालण्यासाठी मुगाच्या डाळीच्या वड्या तळून घ्यायच्या. आता गॅस बंद करून टाकते. ग्रेव्ही झाली आहे. कढईमध्ये मी अगोदरच तेल गरम करण्यासाठी ठेवले होते. गॅसची फ्लेम मंद आचेवर ठेवून अशा हाताने वड्या पाडून घ्यायच्या. घरी अचानक पाहुणे आले तर अशा प्रकारे नवीन पदार्थ, नवीन प्रकारची ग्रेव्ही त्यांना खायला घाला. अगदी कौतुक करतील तुमचे. ही ग्रेव्ही खायची असेल चपातीबरोबर चांगली लागतेच, पण त्यापेक्षाही बाजरीची किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. शेंगदाणे घालून जर का ग्रेव्ही करायची नसेल तर कांदा खोबरे घालूनसुद्धा ग्रेव्ही करता येते. ग्रेव्ही जर का करायची नसेल तर सुकी भाजीसुद्धा छान होते.
वड्या पाडून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवायची आणि असं खालीवर करून झाऱ्याने परतून घ्यायचे.
कुरकुरीत असे तळून झाल्यावरती गॅस बंद करून टाकायचा. वडीतले तेल पूर्णपणे निथळून प्लेटमध्ये काढून घेतल्या. मी अगोदरच काही वड्या करून ठेवल्या होत्या.
वडी मी तुम्हाला तोडून दाखवते. आतमध्ये खुसखुशीत आणि बाहेरून कुरकुरीत झाले आहेत. ग्रेव्ही गरम असताना वड्या नाही टाकायच्या, नाहीतर पूर्ण रस्सा वड्या पिऊन घेतो. काही वड्या ग्रेव्हीमध्ये टाकून घ्यायच्या आणि काही वड्या शिल्लक ठेवायच्या आहेत. कारण असे, जेव्हा आपण जेवायला बसतो तेव्हा पुन्हा एकदा ग्रेव्हीमध्ये वरतून वड्या टाकून घ्यायच्या. या वड्यांची ग्रेव्ही भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा पावाबरोबर सुद्धा छान लागते. असेही तुम्हाला स्टार्टर म्हणून खायचं असेल तरीही खाऊ शकता. तर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट्स करून सांगा. सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.